MPSC पूर्वपरीक्षा देणाऱ्या हजारो मराठा उमेदवारांसमोर आता अडचण निर्माण झालेली आहे. SEBC प्रवर्गाऐवजी आता EWS प्रवर्ग निवडला, त्याच्यामुळे समस्या निर्माण होण्याची भीती आहे. निवडणुकीमुळे सरकारी यंत्रणेकडून SEBC प्रमाणपत्र मिळण्यात दिरंगाई झाली. SEBC प्रमाणपत्र नसल्यामुळे मराठा उमेदवारांनी EWS प्रवर्ग निवडलेला आहे. आयोगाच्या नियमानुसार प्रवर्ग बदलण्याची परीक्षेनंतर संधी मिळणार का याबाबत साशंकता आहे. MPSC आंदोलक सुभाष शेळके यांनी याच्याकडे लक्ष वेधलेलं आहे. आमदारांचं मराठा उमेदवारांच्या समस्येकडे त्यांनी लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. समस्या लवकर दूर झाली नाही तर हजारो मराठा उमेदवारांचं भविष्य धोक्यात आहे अशी भीती देखील त्यांनी व्यक्त केली आहे. MPSC पूर्वपरीक्षा देणाऱ्या मराठा उमेदवारांची ही अडचण झालेली आहे. SEBC प्रवर्गाऐवजी EWS प्रवर्ग त्यांना निवडावा लागलेला आहे. निवडणुकीमुळे सरकारी यंत्रणेकडून हे SEBC प्रमाणपत्र देण्यासाठी दिरंगाई झाली आणि त्याच्यामुळे EWS प्रवर्ग निवडावा लागलाय. आयोगाच्या नियमानुसार प्रवर्ग बदलण्यासाठी आता परीक्षेनंतर संधी मिळू शकते का या संदर्भात सगळ्या या उमेदवारांमध्ये काहीशी साशंकताच आहे आणि आता याच मुद्द्याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला जातोय. मध्यंतरी जेव्हा निवडणुका होत्या त्यावेळेला ही SEBC प्रमाणपत्र दिली जाण्यामध्ये काहीशी दिरंगाई झाली आणि त्याच्यामुळे ही अडचण निर्माण झाली आणि मग MPSCसाठी फॉर्म भरत असताना EWS प्रवर्ग निवडावा लागला या सगळ्या MPSC पूर्व परीक्षा देणाऱ्या मराठा उमेदवारांना आणि त्याच्यामुळे आता परीक्षेनंतर हा प्रवर्ग बदलण्यासाठी संधी मिळू शकते का या संदर्भात साशंकताच आहे. परीक्षार्थी सुभाष शेळके आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण या संदर्भात बोलणार आहोत. शेळकेजी, स्वागत आहे तुमचं पुढारी न्यूजवर. सध्याच्या घडीला काय नेमकं तुमचं म्हणणं आहे याबाबत, जो EWS प्रवर्ग तुम्हाला निवडावा लागलाय त्याबाबत?
ही जी महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा 2024 आहे, यामध्ये यापूर्वी अर्ज करताना आम्ही EWS मधनं भरले होते. त्यानंतर आम्हाला SEBC करायची संधी दिली होती आयोगानं, सरकारनं, पण दरम्यानच्या काळामध्ये निवडणुकांमुळे पोरांना प्रमाणपत्र मिळाली नाहीत आणि त्यामुळे एक 60,000 पोरांनी SEBC प्रवर्ग निवडला. अजूनही 50 ते 60,000 पोरं हे EWS मध्ये आहेत, जे कायद्याने व्हॅलिड नाही. आणि आमचं म्हणणं असं आहे की एकदा पूर्वपरीक्षा झाली की हा मुद्दा कोर्टामध्ये सापडणार आहे आणि ह्या पोरांना पर्यायानं बाहेर काढायचं का ओपनमध्ये टाकायचं का कुठे आणखीन काय करायचं हा मुद्दा आहे. त्यामुळे आमची अशी विनंती आहे शासनाला आणि आयोगाला की पूर्वपरीक्षा होण्याच्या आधीच आम्हाला EWS मधून SEBC प्रवर्ग निवडण्याची संधी द्या, जेणेकरून आम्हाला कोणती कायदेशीर अडचण येणार नाही आणि ह्या परीक्षेवरही कोणती टांगती तलवार होणार नाही न्यायालयाची किंवा आणखीन कुठली. त्यामुळे सरकारने आणि आयोगानं हा आमचा आवाज ऐकून पूर्वपरीक्षा होण्याच्या आधीच आम्हाला SEBC विकल्प निवडायची संधी द्यावी, ही आमची विनंती आहे सरकारला.
जी निश्चित. सुभाषजी धन्यवाद, तुम्ही पुढारी न्यूजशी या सगळ्या संदर्भात बोललात, तुमचं म्हणणं मांडलं याच्यासाठी. तर प्रतिनिधी रिद्धेश हातीम सुद्धा आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून आपण याबाबतचे आणखी अपडेट्स घेणार आहोत. रिद्धेश, आपण नुकतंच बघितलं जे परीक्षार्थी आहेत स्वतः शेळके यांनी सांगितलंय की आम्हाला आता पूर्व परीक्षेच्या आधीच हा प्रवर्ग बदलण्यासाठीची संधी सरकारनं द्यावी असं म्हणणं आहे. सरकारचं काय म्हणणं आहे याबाबत?
नक्कीच आपण पाहिलं तर जी MPSCची पूर्व परीक्षा होणार आहे त्यात जवळपास 50 ते 60 हजार विद्यार्थी हे बसणार आहे. आपण एकंदरीत पाहिलं त्यांना SEBC ऐवजी त्यांनी EWS कॅटेगरीमध्ये त्यांच्याकडून तो फॉर्म आहे तो भरण्यात आला होता. आपण पाहिलं तर निवडणुकीची वेळ होती आणि निवडणुकीमुळे त्यांना SEBCचा फॉर्म आहे तो देण्यात आला होता. आता या विषयावरती त्यांना एक चिंता व्यक्त करण्यात आली आहे, कारण जर त्यांना या सर्व गोष्टी जर त्यांना तो फॉर्म आहे त्यांचा असं मत आहे की जर पूर्व परीक्षानंतर त्यांना SEBC मध्ये त्यांना तो बदल करून मिळावा.
जी अगदी, आणि ही संधी दिली जाते का हे पाहावं लागणार आहे.
मात्र जर
रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. आमदार कैलास पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण या संदर्भात बोलणार आहोत. पाटीलजी, स्वागत आहे पुढारी न्यूजवर. आपण आता नुकतंच बघितलं, परीक्षार्थींनी सुद्धा मागणी केली आहे की आम्हाला हा प्रवर्ग पूर्व परीक्षा होण्याच्या आधीच बदलण्याची संधी मिळावी. काय नेमकं आवाहन तुम्ही सरकारला कराल, काय नेमकी तुमची मागणी असेल याबाबत?
सरकारकडे मी मागणी आयोगाकडे पण केलेली आहे आणि आज पण परत मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन करणार आहे.
हम्म हम्म
परंतु आयोग म्हणतंय की आम्ही पूर्व परीक्षा झाल्यावर विकल्प बदलायची संधी देऊ, परंतु आयोगाचे नियम असे आहेत की परीक्षेच्या कोणत्याही टप्प्यावर अर्जात बदल करता येणार नाही. ही बाब स्पष्ट असताना देखील आयोग असं कसं म्हणू शकतं?
हम्म
उद्या जर समजा त्यातले काही ज्यांनी विकल्प बदलले त्यातला एखादा कोर्टात गेला आणि मग बाकीच्या लोकांचं नुकसान होऊ शकतं किंवा कुणाचंही नुकसान होत नाही, कुणी जरी कोर्टात गेलं तर याबाबत नुकसान विद्यार्थ्यांचं होऊ शकतं.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे पूर्व परीक्षेच्या आधी आयोगानं विकल्प बदलून दिले पाहिजे असं माझं मत आहे.
जी निश्चित. कैलास पाटीलजी धन्यवाद, आपण ही प्रतिक्रिया पुढारी न्यूजला दिलीत यासाठी.